नमस्कार लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या ताईंनो बघा, आता लाडक्या ताईंसाठी सर्व लाडक्या ताईंसाठी आता आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता सर्व लाडक्या ताईंची आता अखेर प्रतीक्षा संपली आहे. कारण की लाडक्या ताईंनो आता तुम्हाला सर्व लाडक्या ताईंना बघा, आता तुम्हाला जी आर सुद्धा आलेला आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला सर्व लाडक्या ताईंना आता लवकरच आता मे महिन्याचे हे तुम्हाला पैसे दीड हजार रुपये प्रमाणे आता पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता जी आर सुद्धा आलेला आहे आणि त्या जी आरमध्ये तुम्हाला सांगितले आहे की आता तुम्हाला लाडक्या ताईंना मे महिन्याचे हे जे काही पैसे आहे ते एकवीस रुपये प्रमाणे नाही तर आता फक्त दीड हजार रुपये प्रमाणे हे पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो तुम्हाला आता आपण मी सांगितलंच होते की कालच्या अपडेटमध्ये सांगितलंच होते की आता सर्व लाडक्या ताईंना आता या बारा जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता बारा जिल्हे नसणार आहे, बघा आता फक्त पंधरा जिल्हे असणार आहे. व तसेच बघा आता पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे हे वाटप होणार आहे. आता तीनच दिवसात हे पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता ते पंधरा जिल्हे कोणते आहे व कोणते पाच बँक आहे संपूर्ण डिटेल्समध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. जर तुमच्याकडे जर लाडक्या ताईंनो तुम्ही जर या पंधरा जिल्ह्यामध्ये असाल आणि तुमच्या या या बघा ॲड बँक असेल आणि तर तुम्हाला हे पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला हे पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता लाडकी लाडकी बहीण योजनेचा हे अकरावा हप्ता आता सर्व लाडक्या ताईंना आता लवकरच वाटप होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, संपूर्ण आता हे लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता अपडेट आलेली आहे. आता तेहतीस हजार तेहतीस हजार कोटीचा चेकवर आता सही झालेली आहे. बघा आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा सांगून दिलं की आता तेहतीस हजाराच्या चेकवर आता तेहतीस हजार कोटीच्या चेकवर सही झालेली आहे. कारण की आता लवकरच लाडक्या ताईंना आता पैसे वाटप होणार आहे. आता मुख्यमंत्र्यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी सांगितले आहे की आता लवकरच लाडक्या ताईंना हे पैसे वाटप होणार आहे. म्हणजेच की लाडक्या ताईंना बघा, आता सर्व लाडक्या ताईंना सत्तावीस अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस या सर्व तीन चार दिवसामध्ये तुम्हाला हे पैसे वाटप होणार आहे. बघा आता हे आता तुम्हाला मंगळवार सोमवार मंगळवारपासून हे पैसे वाटप होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता अपडेट आहे आणि बघा आता अकरावा हप्ता आता वाटपाचे आदेशसुद्धा आदित्य आदित्यताई तटकरे यांना आलेले आहे. बघा आता सर्व लाडक्या ताईंनो बघा, आता जे काही आदित्यताई तटकरे आहेत त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे काय वरून सरकारने आता आदित्यताई यांना थर आता आदेश दिलेला आहे की आता सर्व लाडक्या ताईंना अकरावा प्लस बारावा हप्ता असे आता बघा तीन हजार रुपये तुम्हाला आता सोबतच मिळणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, तुम्हाला हे सोबतच आता अकरावा हप्ता मेचा आणि जूनचा हे हप्ता तुम्हाला आता सोबतच वाटप होणार आहे. म्हणजेच की तीन तीन दीड हजार रुपये प्लस दीड हजार रुपये अशा मिळून आता तुम्हाला हे तीन हजार रुपये वाटप होणार आहे. बघा आता आदेशसुद्धा आलेला आहे आणि जी आर सुद्धा आलेला आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता ते आपण आता ते बघा, आपण स्टार्टिंगला सांगितलं होतं की जर तुमच्याकडे या आठ बँका असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हे आठ बँकेमध्ये तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, जर तुमच्याकडे या आठ बँके असेल तरच तुम्हाला आता हे पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता आठ बँका कोणत्या आहे बघा. इथे सर्वात पहिले I C C C बघा लाडक्या ताईंनो, I C I C bank आहे, त्याचनंतर एस बी आय आहे, त्याचनंतर बघा लाडक्या ताईंनो ॲक्सिस बँक आहे तीन नंबरला, त्याचनंतर एस बँक आहे, त्यानंतर कोटक बँक आहे लाडक्या ताईंनो बघा, त्याचनंतर बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर सेंट्रल बँक आहे, त्यानंतर एच डी एफ सी आहे, त्यानंतर बँक ऑफ बडोदा आहे, पंजाब बँक आहे बघा लाडक्या ताईंनो, त्यानंतर I C I C bank आहे, त्यानंतर युनियन बँक आहे बघा लाडक्या ताईंनो. संपूर्ण जर तुमचे या बँकेमध्ये अकाउंट असेल बघा, आता ते पंधरा जिल्हे बी कोणते आपण संपूर्ण माहिती घेणारच आहोत. तर लाडक्या ताईंनो जर तुमच्याकडे या आठ बँके असेल तर, आणि त्याचनंतर लाडक्या ताईंनो जर तुमच्याकडे पोस्ट पेमेंट ते बँकसुद्धा असेल तरीच तुम्हाला आता हे पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता ते बारा जिल्हे कोणते आहे बघा, आता या सर्व लाडक्या ताईंना तीनच दिवसात आता हे पैसे वाटप होणार आहे. बघा, जर तुम्ही या बारा जिल्ह्यात बघा या बारा जिल्ह्यात असाल तर तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आता सर्व लाडक्या ताईंना या बारा जे बारा जिल्हे आहेत ते आता पहिली जे पहिली यादी असणार आहे, या पहिली यादीमध्ये बारा जिल्हे असणार आहे आणि या पहिल्या यादीमध्ये या बारा जिल्ह्यामध्येच पैसे वाटप होणार आहे जर तुमच्या आठ बँके असेल तर. तर लाडक्या ताईंनो बघा, आता पहिला जिल्हा आहे बघा, पहिला जिल्हा आहे बुलढाणा, त्यानंतर आहे अकोला, त्यानंतर अहमदनगर, त्यानंतर नाशिक आहे, त्यानंतर पाचवा जिल्हा आहे धुळे. लाडक्या ताईंनो बघा, जर तुम्ही या जिल्ह्यात बसत असाल म्हणजे की तुम्ही या जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. त्यानंतर बघा सहावा मुंबई आहे, त्यानंतर सातवा नंदुरबार आहे, त्यानंतर आठवा अमरावती आहे, त्यानंतर लातूर आहे, त्यानंतर दहावा म्हणजे यवतमाळ आहे. लाडक्या ताईंनो बघा, आणि शेवटचे दोन जिल्हे म्हणजे की बघा जळगाव, शेवटचा म्हणजे सर्वात शेवटचा जिल्हा बघा नांदेड आहे. लाडक्या ताईंनो बघा, शेवटचा जिल्हा म्हणजे की नांदेड. जर आता तुम्ही या बारा जिल्ह्यात असाल तर तुम्हाला आता हे दीड हजार रुपये प्लस दीड हजार रुपये असे मिळून आता मे आणि जूनचेही पैसे सर्व पैसे तुम्हाला आता वाटप होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, दीड हजार रुपये हे मे मे महिन्याचे दीड हजार रुपये प्लस प्लस हे दीड हजार रुपये जून महिन्याचे दीड हजार रुपये असे मिळून आता हे तीन हजार रुपये टोटल तुम्हाला आता हे मै आता लवकर दोन ते तीन दिवसामध्ये वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आपण कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला तुमचा जिल्हा आहे की नाही. आणि बघा लाडक्या ताईंनो, या बारा जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही ते कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला आता पुढील बारा जिल्हे कोणते आहे हे माहिती घ्यायची असेल तर आताच आपल्या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करून ठेवा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या इतर लाडक्या बहिणीबद्दल ही माहिती नक्की शेअर करा. चला तर मग लाडक्या बहिणींनो, आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.